टाइम्स लाईव्ह तुमच्या विश्वासाचा आवाज शहरामधील चार या वार्डातील मुख्य रस्त्यालगत असलेला वसंतराव तांडा येथे सलग एकोणीशे बहात्तर सत्तर बहात्तर पासून या ठिकाणी बंजारा समाज वास्तव्यास राहतो त्या पूर्वजापासून ते आज तागायत नगरपालिका प्रशासनाकडून आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना ज्या काही नगरपालिका प्रशासनाकडे जे काही टॅक्स भरलं जातात ते टॅक्स आम्ही त्या ठिकाणी भरलो ते जवळपास आमच्याकडे ऐंशी पासून ते दोन पास हजार ते तेरा पर्यंतच्या ज्या काही पावत्या आमच्याकडे आज पुराव्या आहेत आम्हाला फक्त एवढं सांगायचं नगरपालिका प्रशासनाला जर ही जागा आमची नाही आहे तर मग ही न... ही पावती आमच्याकडे आली कशी आमची जागा नाही तर तुम्ही आम्हाला पावती दिलात कशी कोणाच्या दड दडपणशाही खाली तुम्ही दोन हजार तेरापासून आमची नगरपालिकाची जी काही पावती येते टॅक्स येतो तो, तो टॅक्स तुम्ही आमचा बंद का केला आम्हाला तुम्हाला फक्त एवढंच विचारायचं आहे कोणत्या एका मोठ्या हुकुमशाहीच्या अधिपत्याखाली येऊन तुम्ही आमचा हक्क काय उडावून घेता कारण ज्या मूलभूत सुविधा लागतात त्याच्यामध्ये अन्न वस्त्र निवारा आहे त्याच्यामध्ये आम्हाला राहायला घर नाही प्यायला पाणी नाही फिरायला ना रस्ते नाहीत आम्हाला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की जर आम्हाला प्यायला शुद्ध पाणी नाही भेटलं तर त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे दुष्परिणाम होतात आणि त्या ठिकाणी आम्ही आज तागायत बरेचसे आमचे ओढलोपार्जित लोक वेगवेगळ्या आजाराने मृत्युमुखी पडले तुम्ही आमच्या सर्व मृत्युमुखी होण्याची वाट पाहत आहात का जर आम्हाला त्वरित न्याय नाही मिळाला तर आज आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे आलो याच्यानंतर आम्ही सनदशीर मार्गाने येणार नाही शेवटी आम्हाला आमच्या गुणावर यावं लागेल आणि आमच्या हक्कासाठी यावं लागेल माझं पालिका प्रशासनाला सांगणं एवढंच आहे सा की जी काही प्रभाग क्रमांक चार मध्ये येणारी हे आमचं वसंतनगर तांडा आहे या ठिकाणी आमचे जवळपास पाचशे ते साडेपाचशे मतदार आहेत जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर या वाघामध्ये एकाही उमेदवाराला किंवा एकाही प्रशासकीय अधिकारीला अजिबात फिरू देणार नाही नमस्कार मी राजू पवार बोलतोय माझा हा देगलूर शहरातला तांडा हा भाग आहे आणि तांड्यामध्ये मी जवळपास तीस पस्तीस वर्षापासून राहतो जन्मल्यापासून आणि आज आम्ही मुख्य अधिकारी साहेबाकडं हे निवेदन घेऊन आलोय की आमच्या तांड्यामध्ये जवळपास आता आमची पिढी गेली आमचे वडील सुद्धा एक्सपायर झाले पासष्ट वर्षाचे होऊन गेले आतापर्यंत ही ज्या माणसाच्या मूलभूत ज्या सुविधा असतात रस्ते रोड नाली घर या कोणत्याच सुविधा तांड्यामध्ये उपस्थित नाहीत त्यामुळे आज आम्ही सगळं तांडा आणि समस्त आमच्या बंजारा ज्या ज्या आमच्या आई बहिणी आहेत सगळ्या आलेल्या आहोत ज्या आमच्या त्रास आहेत त्या मॅडमला दिलो आशा आहे की मॅडम बघतील आणि आता आशाच करावं लागेल की कारण एवढ्या दिवसापासून आम्ही निवेदन देतो आतापर्यंत कोणत्या आशा पूर्ण झाल्या नाहीत तर बघा आता शासनाला शासनाला दिलो निवेदन काय होते तर बघूया आम्हाला अडचण एवढी भयानक आहे ना रस्ते चालायला रस्ते नाहीत रोड नाहीत लाईट नाही घरकुल मिळाले नाही ज्या शासनापासून ज्या घरकुल आहेत त्या घरकुल सुद्धा आम्हाला आलेले नाहीत तर भरपूर दिवसापासून जे त्रास आहेत तेच त्रास आम्ही आज मॅडमला दिलेलो आहोत पाहूया आता मॅडम काय पिढी इथंच गेली आमची बी गेली आमच्या लेखराची बी नाही रोड नाहीत आमच्याकडे नाल्या नाहीत आमच्या तर मड निघाला जागा नाही आम्हाला यशके परिस्थितीमध्ये की घरा माघांनी पाणी शिरलं होतं परवा पाणी पडलं तेव्हा तरी आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही काहीच नाही घरकुली सुद्धा आम्हाला आल्याने सुद्धा दाबून टाकलेत घरपट्ट्या बंद केलेत